आज दिनांक तीन सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता बालरंगभूमी परिषद शाखा सोलापूर यांच्या वतीने सुशिलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्ताने जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय, जिल्हा रुग्णालय सोलापूर व सोलापूर महानगरपालिका आरोग्य विभाग यांच्या संयुक्त समन्वयातून एक दिवसीय मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशाला येथे करण्यात आले असून शिबिराचे उद्घाटन माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. या आरोग्य शिबिरात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला. बालरंगभूमी परिषदेच्या प्रमुख कार्यवाह अर्चना अडसूळ यांनी याबाबत माहिती दिली. कार्यक्रमास माजी महापौर संजय हेमगड्डी, आरिफ शेख, विद्यानंद स्वामी, शशीभूषण यलगुलवार, प्राचार्य नरसिंह आसादे, प्राध्यापक ज्योतिबा काटे, नियामक मंडळ सदस्य सुमित फुलमामडी, बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा सीमाताई यलगुलवार, उपाध्यक्ष गोवर्धन कमटम, खंडू शिंदे, कार्याध्यक्ष पद्माकर कुलकर्णी, प्रमुख कार्यवाह अर्चना कुलकर्णी, सहकार्यवाह संजय सावंत, डॉक्टर किशोर देशपांडे, शांता येळमकर, वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर रश्मी राजनाळ, विजय चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून सोलापूर महानगरपालिकेचे माजी महापौर आरिफ शेख आणि विद्यानंद स्वामी यांनी उपस्थित राहून आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी आरोग्य शिबिरांचे महत्त्व अधोरेखित करत बालरंगभूमी परिषदेच्या कार्याचे कौतुक केले. या शिबिरामध्ये ब्लड प्रेशर तपासणी, मधुमेह तपासणी, रक्त तपासणी, नेत्र तपासणी या तपासण्यांसाठी विशेष वैद्यकीय पथक सज्ज होते. नागरिकांनी संपूर्ण आरोग्य तपासणीसाठी भरघोस प्रतिसाद दिला. या आरोग्य तपासणी शिबिरामुळे गरजू व सर्वसामान्य नागरिकांना तब्येतीची मोफत तपासणी करून घेण्याची संधी मिळाली. उपस्थित नागरिकांनी अशा प्रकारचे शिबिर नियमितपणे आयोजित करण्यात यावे अशी अपेक्षा व्यक्त केली. डॉक्टर रेहाना खान, नेत्रशल्य चिकित्सक रविराज जमादार, नेत्रचिकित्सा अधिकारी सोमनाथ शेटे, नेत्रचिकित्सा अधिकारी डॉक्टर कौशल कांबळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उमेश पोळ, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रियांका सदाफुले, डॉक्टर राहुल दासरी, डॉक्टर शीतल चिलगोंडे यांनी आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.